त्यांचं आहे चालू. तुमचं झालं का चालू त्यांना?
असं तुम्हाला फोन करतो सांगावं लागतं.
बोला की अण्णा, बोला की. लाईव्ह ते अडकले, रेंज गेली त्याच्यामुळे थांबलोय. झालं झालं, चालू झालं. झालं ना चालू? आ काय द्यायची होती? आता घ्यायची कुठली बघायची, कोणी टाकले असतील ते यातली घ्यायची एखादी, काय आहे कोण देते तेव्हा. चालते, लाईट घेतोय काढून, थांबा. बघा मोबाईल चालू करून झाले.
21 पासून अडकले, 21.
बघूया की. हा झालंय चालू आता बघा, अडकलं होतं. हा अडकलं होतं. हा
बाहेर बाहेर मोबाईल 21 पासून अडकलं.
21 पासून अडकलं का?
21 पासून चालू.
फोन आलाय का?
21
21 पासून दे लॉट माघारी. ही दे पावती जाते, ही दे.
PDF टाकणार आहे.
PDF पडणार पण पावती 21 पासून राहिली होती. 27 पर्यंत गट काढलेत, परंतु या ठिकाणी 21 पासून नेट अडकल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांना कळालं नाही. 6 गटाची बैलगाडी मालक काय कमेंट पण 21 प्लॉट झाला असता काढून. PDF लगेच काय ते लिहिलं लगेच पडतं ते.
झाले चालू.
मला चांगलं चालू.
येतोय ना आवाज? घ्या चला. हे बांधा डोळं पारदेशी. बसा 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 परदेशी. 10च मिनिटं मापून. ते कॅमेरा दिसतेत ना हे?
पुढे चला.
बांधा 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 डोळं बांधा. श्वास घेऊ. 28 आहे का?
एक.
गाडी क्रमांक 28. 1ला गणेश प्रसन्न करण सेठ बदलापूर गाव मुंबई पावती क्रमांक 434. 2ला बाळा प्रसन्न कैलासाजी तेजस्विनी पाटील येडे निपाणी पावती क्रमांक 218. 3ला स्वामी समर्थ सुहास भैया सावंत हॉटेल अजिंक्यतारा दिघी पुणे कोरळकरांचा राजा पावती क्रमांक 125. 4 नंबरला ज्योतिबा प्रसन्न कुमारी सानिका सुरेश अतकारे सर्जा फॅन्स क्लब कटफळ सांगोला पावती क्रमांक 73. 5 नंबरला मायका प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदिवली डोंबिवली संजय शेठ घाडगे निडळकरांचा स्पीड किंग रायफल पावती क्रमांक 100 नुसतं 21. 6 नंबरला डबल केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर पावती क्रमांक 25. 7 नंबरला शेखर शिंदे देवी खिंडी पावती क्रमांक 456. आणि 8 नंबरला सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळ पावती क्रमांक 30. हा या मैदानातला 28. 29 आहे का? 1ला नरसिंह प्रसन्न विनोद जगदाळे सूर्या गोल्ड इंदूर सूर्याची वाडी पावती क्रमांक 572. 2ला निवास पाटील मायणी पावती क्रमांक 86. 3ला आई वागदाय प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न कुमारी शार्वी स्वप्नील शेठ माने राया फॅन्स क्लब ओडूस पावती क्रमांक 581. 4 नंबरला मायका प्रसन्न सभापती केसरी चिक्या ग्रुप अंबोडे पावती क्रमांक 110. 5 नंबरला the king मित्र परिवार महाराष्ट्र राज्य पावती क्रमांक 374. 6 नंबरला सर्जा राजा प्रेमी गोरेगाव वांगी पारगाव पावती क्रमांक 358. 7 नंबरला कनेर सिद्ध प्रसन्न गवल्याच्या प्रसन्न शिवम संतोष जाधव कनेर पावती क्रमांक 253. आणि 8ला आनंदा सेठ फुलोरे खोनी संदीप मामा म्हात्रे खडकपाडा कल्याण क्रमांक 458. हा या मैदानातला 29. 30 आहे का?
एक.
1ला खंडोबा प्रसन्न हमराज मित्र मंडळ कोथरूड पुणे जपान ग्रुप खरवले मुंबई पारावडी पावती क्रमांक 42. 2ला संगमेश्वर प्रसन्न सानवी मोहिते मोहित्याचं वडगाव पावती क्रमांक 216. 3 नंबरला ओम नमो आदेश नामदेवशी विटा पावती क्रमांक 274. 4 नंबर आई गावदेव प्रसन्न कैलासवासी दिनेश राजाराम म्हात्रे मोठागाव अरुण शेठ कारभारी कोळी कल्याण पावती क्रमांक 17. 5 नंबरला सोमेश्वर प्रसन्न सत्यम अभिजित गरुड वाखरी पावती क्रमांक 132. 6 नंबरला जंडेश्वर प्रसन्न रितू रणदीप मंडवी दातवली विजय ड्रायव्हर सातारा पावती क्रमांक 562. 7ला काळवा प्रसन्न साई माने घानंद पावती क्रमांक 85.
8.
आणि 8ला कैलासवासी महाराज केसरी काशीनाथ ग्रुप अक्षय पोळ आगाशिवनगर जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी पावती क्रमांक 112. हा या मैदानातला गडी क्रमांक 30. 31 आहे का?
एकला भरत प्रसन्न पोपट शेठ कावरे वरुड, पावती क्रमांक 208. 2 नंबरला रावण साम्राज्य पुणे, पावती क्रमांक 394. 3 ला कुमारी संचिता गणेश भैया वाजर, आरव फडतरे पळसगाव, पावती क्रमांक 57. 4ला पैलवान संग्राम पाटोळे मांडके यांचा कार्तिक आणि अनिल चिलगर यांचा जेलर भूतनाथ, पावती क्रमांक 49. 5ला मायका प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदिवली डोंबिवली, संजय शेठ गाडे नेरळकरांचा स्पीड किंग रायफल, पावती क्रमांक 11. 6ला आई माऊलाई प्रसन्न वाटेगाव, पावती क्रमांक 19. 7ला स्वामी समर्थ मित्र समूह डोंबिवली, पावती क्रमांक 408. आणि 8ला ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गाळे गाळेवाडी, डॉक्टर नितीन खाडे, गुरु जुगार फॅन्स क्लब चोराडे, पावती क्रमांक 278. हा या मैदानातला 31. 32 आहे का? 1ला लक्ष्मी माता प्रसन्न KR Rohit Mane Pusegaon जीवन ड्रायव्हर नाम, पावती क्रमांक 75. 2ला सिद्धिविनायक प्रसन्न तुषार पवार चित्री, पावती क्रमांक 421. 3ला तुळजाभवानी प्रसन्न ऋतिक शिकारे मित्र परिवार छत्रपती संभाजीनगर, पावती क्रमांक 420. 4 नंबरला सिद्धनाथ प्रसन्न रायबा फॅन्स क्लब मोठेवाडी, पावती क्रमांक 565. 5 नंबरला प्रांश प्रणाल शेटलाले, रोशन शेटलाले खोपोली, मिथुन भोसले झरे, शिवशाही डेळपच दिवेशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी, पावती क्रमांक 36. 6 नंबरला कुमारी अनुष्का बाबुराव बोडरे गंगोती, पावती क्रमांक 154. 7 नंबरला इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर, बाबा ग्रुप इस्लामपूर, पावती क्रमांक 58. आणि 8 नंबरवर तुकादेव प्रसन्न मुकुंदराज प्रसन्न शार्वी मुळीक अधिरा एंटरप्राइजेस शाळगाव, पावती क्रमांक 598. हा या मैदानातला 32. 33 आहे का? 1ला जय मल्हार कडगुण प्रदीप भाऊ खरात सोमवार पेठ फलटण यांचा पावती क्रमांक 272. 2ला शिवा वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली, पावती क्रमांक 594. 3ला बाळा प्रसन्न अमर कदम 32 शिराळा 9940 राजा वाळुंज, पावती क्रमांक 202. 4ला जय गुरुबा प्रसन्न किसन अंबू पाटील स्मृती SK group Chikhale Panvel, पैलवान हरिभाऊ जाधव राजाळे फलटण यांचा पब्लिक किंग सरदार, पावती क्रमांक 28. 5 नंबरला सप्तशृंगी प्रसन्न विशाल विशाल विलास कराड नाशिक, पावती क्रमांक 414. 6 नंबरला स्वयं गुंजले सरपंच ग्रुप अनफळे मायणी, पावती क्रमांक 260. 7 नंबरला नासाय प्रश्न पैलवान विलासजी देशमुख वाई, पावती क्रमांक 459. आणि 8 नंबरला प्रगतशील शेतकरी अमित पाटील कोडोली, पावती क्रमांक 398. हा या मैदानातला गडी क्रमांक 33. 34 आहे का? 1ला दत्ता कळसाई पळसगाव करांचा बल्ली आणि कुमारी आयशा एनडी शेठ पाटील नेवरी, पावती क्रमांक 559. 2ला पक्षा प्रेमी चोराडे, पावती क्रमांक 588.
3 नंबरला ज्योतिबा प्रसन्न अजिंक्य शेठ पुणे, पावती क्रमांक 440. 4ला आर्य उद्योग समूह नाना बुधवार, पावती क्रमांक 400. 5ला देवीदास घोडके माळशिरस, पावती क्रमांक 391. 6 नंबरला शिवशंभू पार्वती शंकर संग्राम प्यास क्लब आंबोडे पिंपरी, पावती क्रमांक 568. 7ला बाळवा प्रसन्न सैदापूर, पावती क्रमांक 369. आणि 8ला गुरुवा वडापाव सेंटर कातरखटाव बिल्ला आणि शंभू, पावती क्रमांक 111. हा या मैदानातला 34. 35 आहे का? 1ला तुळजाभवानी प्रसन्न ऋतिक शिकरे शिकारे मित्र परिवार छत्रपती संभाजीनगर, पावती क्रमांक 418. 2 नंबरला एजे उद्योग समूह जुने पारगाव, पावती क्रमांक 396. 3ला स्वामी समर्थ अण्णा पाटील कापूसखेड, पावती क्रमांक 13. 4ला स्वामी समर्थ अण्णा पाटील कापूसखेड, एका मालकाची गाडी आलेली, चान्स दिला जातोय. 4 नंबरला काशी विश्व प्रसन्न जानवी विठ्ठल शेठ चव्हाण नेर, पावती क्रमांक 257. 5 नंबरला सप्तशृंगी प्रसन्न विशाल विलास कराड नाशिक, पावती क्रमांक 415. मग 6 नंबरला महालक्ष्मी ज्वेलर्स सातारा, पावती क्रमांक 445. 7 नंबरला सूरज पाटील अंबरनाथ, पावती क्रमांक 371. आणि 8ला छोटा cocktail group Mauli farm house Natepute, पावती क्रमांक 142. हा या मैदानातला 35. ही गडी घाला टाका आणि हलवा. नाही, नीट गडी घाला ते आणि चिठ्ठी हलवा सगळ्या. 36 आहे का? 1ला ओम नमो आदेश सरकार ग्रुप, पावती क्रमांक 452. 2 नंबर अवरा प्रसन्न स्वयं पंचाबाई आणि मनोज सर यांचा पिल्ल्या शेठ, पावती क्रमांक 412. 3ला पक्षाबैलाचे छोटे मालक शियांश देसाई चोराडे, पावती क्रमांक 283. 4ला डॉक्टर आशुतोष जंगम सावर्डे पन्हाळा, पावती क्रमांक 368. 5ला पिंगजाय प्रसन्न तनिष्का राजेंद्र कांबळे पिंगळी बुद्रुक, पावती क्रमांक 156. 6 नंबरला काळवा प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब राजगड सुरेश तात्या फौजी निगडी, पावती क्रमांक 178. 7 नंबरला ज्योतिर्लिंग प्रसन्न दत्तात्रय शिवराम गाडगे कामेरी, पावती क्रमांक 139. आणि 8ला सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता सेठ रसाळ शेनवडी, पावती क्रमांक 354. हा या मैदानातला 36. 37 आहे का? 1ला छोटा कॉकटेल ग्रुप माऊली फार्म नातेपुते, पावती क्रमांक 141. 2ला पैलवान पांडुरंग शेठ वाघोजी गराडे मावळ DSP group Ambernath Hind Kesari लक्षा MG 46 group Maharashtra राज्य यांचा घरचा साज शॉटगन आणि वरदान, पावती क्रमांक 10.
3 नंबरला शेखर शिंदे देवीखिंडी पावती क्रमांक 561. 4 नंबरला सावकार सर्जा फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक पावती क्रमांक 176. 5ला भरत प्रसन्न मुंबई पोलीस सुधीर वाघमारे वरुड पावती क्रमांक 209. 6ला श्रीनाथ प्रसन्न बाबू ड्रायव्हर देवडी पावती क्रमांक 20. 7 नंबरला ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांता किशोर कदम हिंगणगाव बुद्रुक पावती क्रमांक 429. आणि 8ला सर्जा राजा प्रेमी गोरेगाव वांगी पारगाव पावती क्रमांक 359. हा या मैदानातला 37. 38 आहे का? 1ला खंडोबा प्रसन्न स्वरांगी स्वप्नील शेठ चौधरी सर्जा महाकाल ग्रुप शिरडोन पनवेल पावती क्रमांक 81. 2ला विकास चव्हाण पावती क्रमांक 56. 3ला निखिल पाटील पनुमरे 32 शिराळा पावती क्रमांक 372. 4ला चंद्रेश्वर प्रसन्न अनिकेत डोम निमसोड पावती क्रमांक 425. 5ला बेलाई माता प्रसन्न जयसिंग जगदाळे पाटील पिंगळी बुद्रुक यांचा बाजीराव पावती क्रमांक 146. 6 नंबरला महालक्ष्मी ज्वेलर्स सातारा पावती क्रमांक 147. 7ला सद्गुरू बाळूमामा प्रसन्न सृष्टी सोमनाथ बुधावले अपसिंगे पावती क्रमांक 45. आणि 8ला सिद्धार्थ प्रसन्न लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम प्रमोद भैया गारळे सर्जा ग्रुप गारळेवाडी पावती क्रमांक 203. हा या मैदानातला 38. 39. 1ला हिंद केसरी विकास ड्रायव्हर अपसिंगे अण्णा पैलवान सासुरे पावती क्रमांक 220. 2 नंबरला बेलाई माता प्रसन्न जयसिंग जगदाळे पाटील पिंगळी बुद्रुककरांचा समर्थ पावती क्रमांक 145. 3 नंबरला ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मारडी पावती क्रमांक 436. 4 नंबरला RS construction Nimsod पावती क्रमांक 399. 5 नंबरला ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मारडी पावती क्रमांक 437. 6 नंबरला ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड सप्त हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसोडी पावती क्रमांक 213. 7 नंबरला विशाल कोळी माळशिरस पावती क्रमांक 378. आणि 8ला खंडोबा प्रसन्न रोहित शरद मधने डोंगरवस्ती वर्धनगड पावती क्रमांक 259. हा या मैदानातला 39.
चिठ्ठी हलवा. जवळ घे, जवळ घे.
गट क्रमांक 39 मध्ये 3 नंबरला सुद्धा पावते बघा ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मारडी 3 4 आणि 5 ला सुद्धा तेच नाव निघालेलं आहे ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मारडी या गाडीला चान्स दिला जातोय. गट क्रमांक 39 तास क्रमांक 5. कोणाचं नशीब आहे मध्ये? गट क्रमांक 39 तास क्रमांक 5 ज्योतिबा प्रसन्न संजना महादेव पवार चितळी पावती क्रमांक 431. हा या मैदानातला गट क्रमांक 39. घरी घाला टाका. 40 आहे का?
एकला डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर पावती क्रमांक 26. 2 नंबरला भरत प्रसन्न काले पावती क्रमांक 115. 3 नंबरला खंडोबा प्रसन्न पनवेल बबन खिलार यांचा दुसरा किंग जगवार पावती क्रमांक 224. 4ला सोमनाथ जाधव तुपेवाडी पावती क्रमांक 365. 5ला कानेवाला प्रसन्न आनंद मामा गावडे फुरसुंगी भोला शेठ 8182 शाहरुख भाईचं काळीज पावती क्रमांक 39. 6 नंबरला देवाभाई ग्रुप अंबरनाथ पावती क्रमांक 381. 7ला जय गिरोबा प्रसन्न किसन अंबो पाटील SK group Chikhale Panvel Haribhau Jadhav Rajale Phaltan यांचा पब्लिक किंग सरदार पावती क्रमांक 29. आणि 8ला सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगाव पावती क्रमांक 361. हा या मैदानातला 40 41 ऐका. 1ला स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सुपणे माजी सरपंच पावती क्रमांक 161. 2 नंबरला ज्योतिर्लिंग प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब सौरभ संजय माने चरेगाव पावती क्रमांक 403. 3ला संत परशुराम बुवा महाराज प्रसन्न येरळवाडी पावती क्रमांक 210. 4ला आर्या रणजित बोर्रे औंध पावती क्रमांक 173. 5ला छोटू कुंभार माहुली पावती क्रमांक 380. 6 नंबरला जानी दीपक कोळेकर कोळेकर बोरवे सातेवाडी पावती क्रमांक 579. 7ला हर्ष कुंदन कवडेवाडी मनीष पाटील कल्याण पावती क्रमांक 263. आणि 8ला पिरसाई प्रसन्न तौसिफभाई इनामदार लवळे आई गावदेव प्रसन्न अक्षय सुमीभाई सुनील पाटील कुमार आदित्य सुनील पाटील डोंबिवली देवीचा पाड्या पावती क्रमांक 102. हा या मैदानातला 41. 42 ऐका. 1ला अण्णा पलवान सासुर्वे दिलावर भाई कुमारी तन्मय जमीर सय्यद मधवापूर पावती क्रमांक 148. 2ला हिंदवी विशाल भोसले कारंडवाडी महेश सकुंडे आंबोडे पावती क्रमांक 55. 3ला ज्योतिर्लिंग प्रसन्न दत्तात्रय शिवराम घाडगे कावेरी पावती क्रमांक 138. 4ला एजी उद्योग समूह जुने पारगाव पावती क्रमांक 395. 5ला तुजान प्रसन्न त्रिशा संदीप जोतराव पक्षा शिव मल्हार फॅन्स क्लब देवी खिंडी 595 आणि पावती क्रमांक सुद्धा 595च आहे. 6 नंबरला सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता असेल रसाळ शेनवडी पावती क्रमांक 353. 7ला सुदाम हरी दरवडा किकवी कर्जत पावती क्रमांक 570. आणि 8ला तुझान प्रसन्न अक्षय शिंदे साप पावती क्रमांक 22. हा या मैदानातला 42. 43 ऐका. 1ला रिदान गाडगे पाटील गाडगे सराफ पळसगाव पावती क्रमांक 443. 2ला महालक्ष्मी प्रसन्न धनश्री बटाटे बिदाल पावती क्रमांक 69. 3ला तुळजाभवानी प्रसन्न कार्तिक शिखरे मित्र परिवार छत्रपती संभाजीनगर पावती क्रमांक 417. 4ला स्वामी समर्थ अण्णा पाटील कापूसखेड पावती क्रमांक 12.
5 नंबरला सप्तशृंगी प्रसन्न विशाल विलास कराड नाशिक पावती क्रमांक 416. 6 नंबरला पैलवान सागर शेठ फडतरे हैदराबाद पावती क्रमांक 450. 7ला भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे पावती क्रमांक 273 आणि 8ला रावण साम्राज्य पुणे पावती क्रमांक 393. हा 43. 44 ऐका. 1ला सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता सेठ रसाळ शेनोरी पावती क्रमांक 355. 2ला मयूर भोसले किनई पावती क्रमांक 461. 3ला पंचायत समिती सदस्य खालापूर अक्षय सेठ पिंगळे ओम पैलवान सिद्धेश्वर कुरोली पावती क्रमांक 270. 4ला नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा कमाने चितळी यांचा वॉन्टेड आणि भेगाड एक्सप्रेस वजीर पावती क्रमांक 251. 5ला गणेश पवार करण सेठ बदलापूर गाव मुंबई पावती क्रमांक 433. 6ला भरत प्रसन्न पैलवान मनोज फडतरे सूरज शेठ फडतरे पळसगाव पावती क्रमांक 554. 7ला सत्यजित पाटील कापसी पावती क्रमांक 367 आणि 8ला सोमनाथ जाधव तुपेवाडी पावती क्रमांक 366. हा 44. 45 ऐका. 1ला रिदान घाडगे पाटील घाडगे सराफ पळसगाव पावती क्रमांक 442. 2ला स्वामी समर्थ गणेश देवकर वेजेगाव पावती क्रमांक 282. 3ला सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगाव पावती क्रमांक 362. 4ला श्रीनाथ प्रसन्न मसोबा प्रसन्न अशोक विठ्ठल मोहोळ हिंद केसरी गोळी ड्रायव्हर मुळशीवाला पावती क्रमांक 159. 5ला नासाय प्रसन्न गायत्री डेअरी फार्म मलवडी फलटण मोठा बाबा प्रसन्न किरण शेठ आंधळे नाशिक पावती क्रमांक 62. 6 नंबरला संग्राम निंबाळकर माळशिरस पावती क्रमांक 376. 7ला सिद्धविनायक प्रसन्न तुषार पवार चितळी पावती क्रमांक 422 आणि 8ला पियुष खरात थैमान ग्रुप जायगाव पावती क्रमांक 64. हा 45. 46 ऐका. 1ला बाळा प्रसन्न सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावे पावती क्रमांक 212 215. 2ला महालक्ष्मी ज्वेलर्स सातारा पावती क्रमांक 444. 3ला देवीदास गाडगे माळशिरस पावती क्रमांक 392. 4 नंबरला शिवशंभर प्रसन्न कैलास शशिकांत महादेव गरत वरचे ओले हिंद केसरी रंगा फॅन्स क्लब लिंबाचीवाडी पावती क्रमांक 16. 5ला स्वामी समर्थ दत्तकृपा सप्लायर्स गोप्या बुलट फॅन्स क्लब बदेवाडी पावती क्रमांक 180. 6ला ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मारडी पावती क्रमांक 437. 7ला Mohammed Ali Amar Shaikh risk group Karad wing Bhairav group Surli पावती क्रमांक 162. 7 असेल, 3 6 7 आहे बरोबर. आणि 8ला भरत प्रसन्न हिंदुराव मधने मुंबई पोलीस वरुड पावती क्रमांक 284. हा या मैदानातला 46. चिट्ट्या मापा तेवढं.
टाकू काय?
हा मापा चिट्ट्या सगळ्या मापा. अडकलेत का बघा एखाद एक सुट्ट्या करा सगळ्या. टाका खाली, टाका खाली. हा परत मापा एकदा एक एक हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 21, 22.
1 8 9 2 7 न घ्या. गट क्रमांक 47 ऐका. एकला हॉटेल मेजवानी वडूज, अजय सेठ फडतरे पळसगाव, अनिकेत फडतरे, पावती क्रमांक 584. दोन आई वाघजाई प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न शार्वी स्वप्नील शेठ माने राया फॅन्स क्लब वडूज, पावती क्रमांक 582. तीनला ज्योतिर्लिंग प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब सौरभ माने चरेगाव, पावती क्रमांक 402. चारला किरण आडके सरपंच ग्रुप अनफळे मायणी, पावती क्रमांक 261. पाचला गणेश प्रसन्न निलेश वाघ कार्तिकराज सावंत पनवेल, पावती क्रमांक 407. सहाला ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांत किशोर कदम हिंगणगाव बुद्रुक, पावती क्रमांक 427. सातला ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांत किशोर कदम हिंगणगाव. थांबा, एकच आली बहुतेक. आत्ताच आहे. 3 6 नंबरला सुद्धा हीच आहे बघा, ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांत किशोर कदम हिंगणगाव आणि ही सुद्धा तीच आहे, त्या गाडीला चान्स दिला जातोय. सातला आर्यन महादेव चव्हाण पेडगाव भूषणगड, पावती क्रमांक 165. एक घ्या अजून. आणि आठला संत बाळा प्रसन्न अर्जुनाबाद देवकर देवकरवाडी, पावती क्रमांक 281. हा 47, 48 हा 7 नोईल आणि 49 हा 7 नोईल घ्या. गट क्रमांक 48. एका भरत प्रसन्न कैलासवासी मनोज प्रमोद फडतरे सूरज शेठ फडतरे पळसगाव, पावती क्रमांक 553. दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांत किशोर कदम हिंगणगाव बुद्रुक, पावती क्रमांक 430. तीनला ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मार्डी, पावती क्रमांक 438. चारला चंद्रसेन प्रसन्न अनिकेत सुरेश डोम निमसोड, पावती क्रमांक 423. पाचला ज्योतिबा प्रसन्न अक्षय जाधव मार्डी, पावती क्रमांक 439. सहा नंबरला वाघेश्वर बैलगाडी संघटना अडोले मावळ हनुमंत पांडुरंग जाधव नेरे, पावती क्रमांक 24. आणि सातला हसन अब्बास पटेल रोशन ज्वेलर्स वाघेरे यांचा लक्ष आणि कार्तिक, पावती क्रमांक 14. हा या मैदानातला 48 आणि शेवटचा या मैदानातला गट क्रमांक 49. एकला ज्योतिबा प्रसन्न सारिका सुरेश अतकारे सर्जा फॅन्स क्लब कटफळ सांगोला, पावती क्रमांक 74. दोनला तुळजाभवानी प्रसन्न ऋतिक शिकारे मित्र परिवार छत्रपती संभाजीनगर, पावती क्रमांक 419. तीनला आई वाघजाई माता प्रसन्न रायना फॅन्स क्लब हिंजवडी, पावती क्रमांक 119. चारला जय बापदेव प्रसन्न आई गावदेव प्रसन्न जय बापदेव ग्रुप पाली पनवेल, पावती क्रमांक 1.
5ला चंद्रसेन प्रसन्न अनिकेत डोम निमसोड, पावती क्रमांक 426. 6ला पहलवान सागर शेठ फडतरे हैदराबाद, पावती क्रमांक 448. आणि 7ला पहलवान सागर शेठ फडतरे हैदराबाद. आता काय पर्यायच नाही. पावती क्रमांक 449. हा या मैदानातला शेवटचा 49 हा एका मालकाच्या शेवटी दोन पावत्या राहिले. आता काय पर्याय नाही, तिथं आपल्याला पळायला लागणार आहे. 49 गट जाहीर केले. PDF एक 10च मिनिटात या ठिकाणी बैलगाडी मालक आपल्याला मिळेल. आता तयारीला लागा. सकाळ पहिल्या पाचच गट ना, खाली जागा आहे का भरपूर आहे ना? पहिल्या पाच गटाचे बैलगाडी मालक बरोबर 9 वाजता उपस्थित राहा आणि आयोजन कमिटीला सहकार्य करा. एक 10 मिनिटात PDF पडेल. धन्यवाद.